Sanej Ayurvedic food supplement and medicine. बदलापूर,पुणे, अकोल्यानंतर धाराशिव हादरले. अल्पवयीन मुलीवर पाच जणांचा अत्याचार. बदलापूर,पुणे, अकोल्यात झालेल्या अत्याचाराच्या घटना ताज्या असतानाच आता धाराशिवमध्येही सर्वांना हादरवून टाकणारी घटना घडली आहे. जिल्ह्यातील भूम इथल्या एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. या मुलीवर पाच जणांनी सामूहिक अत्याचार केल्यात. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले असून एक जण फरार असल्याची माहिती मिळतेय. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली. राज्यात महिलांवरील अत्याचार काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता धाराशिवमध्येही एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघड झाली आहे. या मुलीवर पाच तरुणांनी अत्याचार केले. याबाबत या मुलीनं पोलिसात तक्रारही दाखल केली आहे. मुलीची प्रकृती बिघडली होती, त्यामुळे तिला तातडीनं धाराशिवच्या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर तिचा जबाब नोंदवण्यात आला. त्यात तिनं आपल्यावर झालेली आपबीती सांगितली. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत चार जणांच्या मुसक्या आवळल्या, तर एक जण फरार असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक गौर हसन यांनी दिली आहे.
महिला त्याची आई आणि भावासोबत आपल्या पोलीस स्टेशनला आली होती. त्याच्या असं म्हणणं होतं की त्याच्यावर रेप झाला आहे. तात्काळ त्यांना मेडिकल मेमो देऊन सोबत त्यांना हॉस्पिटलला, प्राथमिक चिकित्सालयाला घेऊन गेले. त्या दरम्यान त्यांना त्याच्यासोबत विचारले त्याच्या काय झाला, तर ॲक्च्युली त्यांनी पाच आरोपीचं नाव सांगितलं होतं. त्या पाचपैकी चार आरोपी ऑलरेडी आपले कस्टडीत आहे. सध्या धाराशिवला ते मुलीच्या सविस्तर जबाब चालू आहे. एक वेळ त्यांचा जबाब झाला तर जबाबचे नंतर
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.